अरे हे काय अजून आहे ना बघ, हिला फोन करून लय टाईम झालाय. हं, वाट पाहायला लावून राहिली बा. हं. अजून काय आहे ना,
ए बाबा, किती पाणी सांडलं इकडं.
आता आली काय काय काय?
किती पाणी सांडलंय.
अगं पावसाचं पाणी ते.
हा.
बस एवढा टाईम लागेल तुला यायला?
मग काय.
आ, तुला फोन करून किती टाईम झाला पाय बरं.
अरे काम असतं ना घरी पण थोडं.
मी तुझी वाट पाहतो केव्हाची. अगं काय तू म्हणा मी आता येते पाच मिनिटं आता येते.
काम. मग काय झालं त्याचं?
हा
दहा मिनटं वाट पाहायची असतं त्याचं काय.
हा रे.
हो ना.
बरं मी काय सुटी हे बघ, आता आपल्या दोघांचं प्रेम आहेच आहे, बरोबर ना?
हम्म. काय? हम्म. हम्म.
तुझ्यामुळे मी मा माझी बायको काढून दिली बरोबर, म्हणजे तुझ्यामुळे काढून दिली बरं का.
माझ्यामुळे?
हा माझा प्राण सगळा तो काही
पण तुमची बायको आधी गेली, मी नंतर आले तुमच्या लाईफ.
नाही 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 तिला लपडं आपल्या लपडं कळालं तिला.
नाही का? असं म्हणून गेली का?
ती डायरेक्ट मग तिचे पो तिनं लगे पोरं सोरं घेऊन डायरेक्ट आई बापाच्याकडे निघून गेली.
हां.
ती म्हणे मला राहायचंच नाही तुम्ही जवळ.
हां. हो, मग पोरं कोण सांभाळणार?
तीच सांभाळी ती.
हां.
म्हणून म्हणतोय आता बाय आपण कुठं जायचं नाही, हे आपलं एवढं मोठं घर आहे.
हम्म.
हा आता इकडे चार दिवस राहायचं, आठ दिवस राहायचं, आपल्याला एखादं पोर सोर झालं ना तुला मग ते टेन्शनच नाही.
हम्म. <laughs>
आहे की नाही? लागेल ना तुला पोर सोर?
चालेल ना.
चालेल ना. हो तेच आपल्याला कसं आहे, माझ्या आशा करायची, तुला जे लागलं ते देईल आपल्याला, कमी नाही आपल्याला काहीच.
<laughs> हा. हम्म. हम्म.
हा असं बरं मी काय चाल ना मग घरात घेऊ आवरून.
हम्म. चालेल. थांबा ना पाच मिनिटं.
काय लगेच तुला काय काय हा मग आता काय थांबायचं काय चांगल्या कामाला आहे की नाही?
<laughs> काय बस आलं की चला चला चला. हा.
बाबरा, मी तर ऐकलं होतं वहिनी गेली, दुसरी आणली करून मग.
काय रे भाऊ आता आता वय नाही जाऊ किती दिवस जाईल तुला माहिती ना.
हा ना, तीन एक महिने झाले तरी ना.
हा
भारी पण बरं की.
कस काय नाही केली नाही रे, लपड आहे आमचं.
नवीन केली का मग? अरे नाही, मला ऐकायला भेटलं होतं गावामध्ये, पण मग म्हटलं चला भेटून घेऊ, म्हणजे खात्री खात्री करायला.
कोणाला सांगू नको आता, नाही तर बस. हा. <laughs> बरोबर आहे, बरोबर आला बा तू लगेच.
हा, मी सांगणार नाही कोणाला, कशाला सांगणार नाही.
सांगू नको नाही तर मग काय, एक तर मला लपड्या पाहिजे बायको गेली ना तो.
पण पण चर्चा आहे बरं गावामध्ये, लय चर्चा आहे गावामध्ये.
काय काय
म्हणे बाबूरावनं लय भारी पाय पटवली.
हा बाई आहे वास.
छान दिसत ना मी?
हा नाही खरंच भारी आहे बरं का, एकदम राणी मुखर्जी सारखी दिसते ती.
आपली चॉईसच तशी राहते, आपली चॉईसच अशी राहते.
अरे बापरे.
हा ना हा ना, एवढं भारी पीस कुठे गावला?
ये रेल्वे स्टेशन.
हा हा
काय तुम्ही पण हे ना, तिकडे मुंबईला फिरायला आले होते ना, कामाला पण येत असतात
चुकले होते का? अच्छा
अगं हा
ना म्हणून.
अच्छा, म्हणजे रेल्वे
मुंबईलाच रेल्वे स्टेशन.
हा.
स्टेशन मुंबईच्या पटवली का?
हा
तेच म्हणलं.
नेमकी गाडी तुला उतरली, मी जेवढं बाकड्या बसून होता का ती नेमकी त्या बाकड्या येऊन बसली.
हा तेच म्हणलं, शिन्नरला एवढा भारी माल कुठून भेटत?
नाही नाही मुंबईचा माल आहे.
हा मुंबईचा माल आहे का? हा
हा
तेच म्हटलं बाबा लयच.
तुमच्याकडे नसतात का माझ्यासारख्या बायका?
हा नाही इथं नाही असे एवढे गोरे नाही, सगळ्या काळ्या पडेल.
एवढं एवढं गोरे पाण्याने एवढंच.
हम्म.
बाबरो त्या मानाने लकी मग. <laughs>
<laughs> चला नशिबातले आपल्या काय.
<laughs> काय काम करता तुम्ही?
मी काय नाही, माझ्याला ट्रक आहे, जात असतो मी ट्रक वगैरे घेऊन.
हा
आत दोन तीन दिवसापासून लोड नाही झाली ना,
हा.
हम्म.
पाऊस जास्त चालू आहे, म्हणलं आराम करावा.
हम्म. मित्र आहे का तुमच्या?
हा हा
मित्र.
हा.
ते सहज गावात बसेल होतो पारावरती, मग ऐकलं, मग ते विषय निघाला.
हा.
आयला म्हणलं बाबा तर मग खास जोडीदार आहे, चला म्हणलं मी जाऊन येतो, चालू चालू.
<laughs> बरं झालं आला भाऊ.
मला भरोसा म्हणजे असं खरं नव्हतं वाटत बरं का.
नाही का तुला आता समोसा पाहायला भेटली ना.
हा समक्ष पाहायला भेटलं म्हणजे चायला काय चित्र आहे राव. <laughs> हिरोईन पेक्षा का भारी ना.
हा.
<laughs> नाही का?
तिला पोरसोर नाही बरं का अजून.
हो नसेल ते, तू लय चत्र आहे.
<laughs>
<laughs>
<laughs> कसं हो हो द्यायचं नाही का?
नाही ती आता ती लय मागं लागली,
हा
हा.
ती लय मागं लागली.
हा
ती म्हणते अहो एखादं पोरसोर होऊ दे आपल्याला.
अरे मुलं झालं ना की उमर होऊन जाते, मग आपण चकाचक नाही दिसत.
हा का, असं आहे का?
हा, असंच मस्त राहायचे, मुलं नाही करायचे.
हम्म, बरोबर आहे, बिना पोरायचं.
हा.
हा बरं आहे बरं आहे.
खर्च खर्च वाढतो का रे बा?
हा?
हा खर्च
पोरं झालं म्हणजे खर्च वाढतो.
हा, खर्च वाढतो, त्यांना सांभाळून बसून राहतो, मग फिरायला जायचं ते एन्जॉय कर करायचंच नसतं मग ते.
वाढतो. तसं नाही बाबराव, तसं नाही, पोरं झालं मजा नाही माहिती
हा.
<laughs> तेच ते म्हण तू काही पण पण मी म्हटलं हो, खर्च नाही परवडत.
का <laughs> तुला माहिती आहे ना. हा खर्च, हा तेच तेच खर्च.
कपडे कपडे घ्या शाळेत घाला, हं?
हा.
आंघोळी घाला त्याला.
नाही पण भाग्यवान आहे बरं का तू. हम्म? अशी बायको भेटणं म्हणजे, बायको म्हणजे अजून लग्न नाही करणार तुम्ही?
नाही
करणार आहे का?
नाही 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 नाही, काही नाही केलं.
नाही आम्ही ना काय करणार आहे, लग्नाचं चाललंय आमचा विचार.
हम्म हम्म
पण ती म्हणते
त्यांची बायको गेली, मग हे म्हण काढून दिली.
हा नाही गेली मग त्यांनी काढून दिली ना. हा काढून दिली तुझ्यामुळं.
हा, मग ते
नाही काढून गेली म्हणजे तिनं भांडण केलं, हा जाय म्हणलं, आणि ती म्हणे मी नाही राहत.
हिच्यामुळेच तर बघ, हिच्यामुळेच भांडले ना
हा तुझ्यामुळंच तुझ्यामुळंच
हा
ती.
भांडली.
हा.
हा, मग म्हणे आता इथेच राहा असं म्हणतात ते.
म्हणलं जाते का जाय.
हा का,
हा.
हम्म.
बरं आहे ना मग.
तिला म्हणलं इकडंच राह आता, एवढं आपलं घर मोठं आहे.
कधी कधी आमच्याकडे पाठीच आहे फिरायला मळ्यामध्ये.
काय ना नाही हो कसं चालतंय.
हा तिला तिला आंबे बिंबे खाऊ घालतो ना मी, आंबे केळं आहे.
हा आंबे असले तर मग दोघं येतो आम्ही, वाटलं तर आंबे न्यायला. हम्म.
हा का, आता कशाला येतो तू? तू असली होती लाजल बाबा.
नाही रे बाबा नाही नाही, ते काय मी काय गावकी करताना आणली का काय?
हा हा ते बी आहे म्हणा.
आईला माझे मित्र लगेच लगेच डोळा बाबा बायको.
नाही हे नाही रे बा, आपली एवढी पार्टी नाही रे.
मग तू तर केळं होतो ना आंबे होतो.
पण तुमचे मित्र छान दिसत बरं का? तुमचे मित्र छान दिसतोय ना?
सगळे छानच आहे. अजून तो एक काळा यायचा आहे.
का?
मित्र लय आपल्याला.
हा का काळा म्हणजे कोण?
हा, हो का? का म्हणजे
अच्छा, काळा हा हा काळा गावाचा
अच्छा हा मित्र घ्या का? असेल असेल असेल. आता गावात काम करून करून काळेच पडून जाते लोक.
हे पण काढे, तुम्ही पण काढा, मित्र पण काढा.
काय काय. हम्म.
काळे.
हा, चांगलं बरं.
बरं मग येऊ का मग मी?
हा ये लेट आहे.
बसा ना, बसा.
गाडी करे. हा नाही जायचं आता, गाडी
ए जाऊ दे ना,
हा,
गाडीवर जायचं ना, गाडीवर जायचं.
जाऊ दे ना, आपल्याला काही काम नाही का?
अरे मस्त गप्पा मारायला दे ना, त्याच्यात काय आहे?
नाही रे आपल्याला टाइम राहिला, आम्हाला टाइम राहिलाय.
गप्पायचं काही नाही आहे, नको बा
ये
हा हा.
काय म्हणते ना. हा हा येतो मग.
ये तू ये सामा ये.
हा
हा ये, कोणाला सांगू नको.
अरे कशाला मी कोणाला सांगत नाही, पण माझं मन खुश झालं एकदम, भारी वाटलं बरं का एकदम.
हा नाही तर मग काय. हा एखादी पार्टीले काय ते.
हा येतो येतो संध्याकाळी ठेव, संध्याकाळी डायरेक्ट आहे ना.
हा चालेल संध्याकाळी मटण खाताय तू?
हा मग थांब आणतो.
खांबा बिंबा आणतो. हा चालेल चालेल.
तू झोपला का? मग मी इथे झोपून गेले का?
हा खांबा चालेल चालेल.
<laughs> चाल येतो. हा.
हा काय म्हणले तू झोपल्यावर?
काय झोपले? पार्टी करायला सांगताय ते.
अरे पण ते बोलता बोलता काय म्हणलं तू ऐकलं का?
काय?
तू झोपला का मी झोपलो म्हणून?
नाही नाही नाही, इथेच झोपीन असं म्हणता पार्टी करून.
हा म्हणजे त्याला वाटतं आता एवढा खांबा घ्यायचा आहे, मग दारू पेलं म्हणजे मग फेल होऊ ना, मग झोपायला जायचं
हा हा. नाही नाही नाही, मी काय तुला मग तुम्हाला फील होऊ देणार का?
नाही ना. हा तेच.
नाही, मग लिमिट मध्ये घ्यायचं ना सगळं.
हा हा
हा, ते काय एन्जॉय करायचं असतं काय, इतकं नाही घ्यायचं काय काही बॉटल भरून काय.
बरं मी काय म्हणतो, चाल ना आता, चाल ना, चाल ना मधी.
अरे बसा ना इथं.
हा अरे काय आता कवर बसत आहे,
काय चला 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 मग.
काय चालले बाबाराव?
मला लय मूड आलता.
हा दुसरा आला.
काय
कोण पाहून
आपलं काम होणार नाही आज.
काय मग दादा आपण संध्याकाळीच करू मरते.
कोण पाहून
हा.
का रे कोण पाहुणे?
पाहुणे ते वहिनी ना
<laughs>
हा, का का बरं ती पहिली
पहिली गेली रे, पाठवून निघून गेली.
जी मग या वरच्यावर मिळून का म- वहिनी का लग्न लग्न केलं का वरच्यावर?
नाही रे कोणती नाही, तू वहिनी ना खरंच. नाही नाही आता लग्न करणार आम्ही महिन्यामध्ये एवढे.
अच्छा अच्छा, लग्न.
लग्न करणार आहे बाकी अजून असं काही नाही, असं भेटायला आले घरी.
बरं मी काय बोलू तुला राग नाही येणार ना?
काय
लग्नाला तू अजून बाकी ना?
काय
लग्न कधी करणार?
महिना का?
त्याच्या चान्स दे ना, चान्स आहे का?
हा
काय तुमच्या गावाचे लोक असेच आहे का सगळे?
अरे का बरं सर तोला अजून असं प्रत्येक पटले बघ, तुम्ही आणा ना दुसऱ्या करून द्या रे तुमच्या बायका काढून थोडं तिकडं सर असं नाही रे.
मला पटलेले पाखुले बरं. अरे नाही रे, पाखुले पाखुले बरी.
अरे सर, बघा ना काय तुम्ही सांगा ना,
बरं शांत बस, शांत बस तू.
मी तुम्हाला ना पावडीची पार्टी करेन, तुम्हाला दोन दोन उडी झाली.
आईला पावडीच काही नको चावले शिरप असं कोणी देत असते का सांग बरं? याची त्याला कोणी देत असते तूच सांग बरं.
ऐक रे एवढं ना
बरं एक कर, हजार एक रुपये दे बरं.
पैसे तरी का आपल्याला
काय पैसे घेताय तुम्ही?
थांब ना, ऐक ना बरं का, आपल्या खर्चाची वानवा नाही, खर्चाची वानवा.
मी मानेन ना तुम्हाला. हा काय खर्च का तुम्हाला? का तुमच्याकडे पैसे नाही का?
काय झालं ते ए टी एम चाला ना.
हा म्हणजे मी काय ते विकायची वस्तू आहे का?
नाही नाही काढता ना पैसे त्याच्यातून. तर मग मी काय म्हणतोय, हजार रुपये घेऊ. ऐक दादा, मित्र आहे आपले लय मावला.
नाही. आता आपलं जातं मारे दे दे दीड का मला तर मग पुढला पैसे नव्हते.
हा
वडे कसे म्हणलो तुला उधार भेटत हाटलो.
यायला तू या असं वड्यान पिढ्या कोणी देत असते का रे? मी आता कशी आणली माझ्या जीवाला माहिती माहिती आहे.
ऐक ऐक नाही आवडत आहे.
लय जीव लय त्रास झाला मला हिला आणायला, लय त्रास झाला मला आणायला माहिती आहे, एवढं सोपं नाही भाऊ.
हं? जाऊन दे, पण चित्र लय भारी उठवलं यार.
आणि मग काय असं नाही, हात हात तिकडे ठेव रे, असं नाही शिरपत.
अरे ते हात जरा असं ठेवा ना.
थोडा विचार करायचा, अरे कोणाची तरी बायको आहे ती.
हं?
हां मग
नाही बायको खायचं
तुम्ही एक काम करा, लवकर तुम्ही लग्न करून टाका.
बरं लग्नच करून टाकू आपण म्हणजे काय.
बरं वय का नाही मग?
हां तुला
वय का नाही?
माझ्याच लग्न करणार आहे ते.
लय अर्जंट आहे का?
हं.
बरं मी काय सुटे दादा आपला मित्र आहे.
हम्म. मित्र आहे मग काय काय अक- इथं काय मेमरी मेमरी आहे का नाही तुमची इथं?
हा जाय घडी बरोबर, जा जाय जाय चल जा जा लय जेव्हा जीव लागे. जशी माझी बायको गेली का तसं तो मला घरी नेतो त्याच्या.
तुम्ही असं करत असाल ना म्हणून पडून गेली ती.
नाही नाही पण तू घरी न्यायचा मला.
त्याच्या घरी, आणि तो काहीच नाही म्हणला नाही त्याच्या बायकोला. मग काय
काय माघारी भजे का
हा
म्हणजे तुम्ही यांच्या बायकोकडे जात होते
नाही नाही भजे खायला.
मग माझ्या बायको येणार भजे ते खायला. बरं मी काय हा
मग मी काय आजचे दिवस घेऊ उतार, मग उद्यापासून येईन बस.
हा पण मग आता चारचे दिवस उधार काय जाय पुढे घालते बरं का.
आणि तुमचे नाटकं जाऊ द्या, मी मी घरी घरी जाते, ज- बसा तुम्ही
नाही जर
ऐका काय सुटे फाटका दिल ना का?
आता. मग काय मग काय तुमचे मित्र आले की मग अ, यांच्या संगती जा, त्यांच्या संगती जा, हे काय चाललंय?
हा जा एक दिवसा एक दिवसानं काय फरक एक तासानं वय.
मला नाही आवडत असं.
बस
तो का सांगा
हा
नको टाइम करतो
येणार वय वय तो का सांगा येणार आहे?
अ, सोडा मला.
हा
बाबाराव, याच नाही मला वागणे आवडत.
नाही नाही जाय नको त्याच्यामुळे हा करू वय जाय. मी आहे तुला काय करायचं वय जाय जाय हा जाय.
तुला उद्या आहे ना, उद्या तुला मी तीन दिवसाचे तुला दीडशे रुपये देऊन टाकेन.
मी काय म्हणते, हा काय करतो काय?
ए गपरे तू गपरे जा.
मी म- मी तुमची तुमची अ, तुमच्या संगती लग्न करणार आहे, तर तो कशाला घेऊन जातोय?
अरे लग्न तर माझं सगळंच करायचं ऐक ना, फक्त तू त्यालाच घेऊन जाय.
लग्नाच्या आधी जास्त, लग्नाच्या आधी लग्न लग्न झाले मी तुला सांगतो ना, नंतर नाही तो मी तुला शिकून देतो ना सगळं काय आहे.
हा लग्न परत आधीच चान्स, नंतर नाही मग नंतर नाही मग ताकद आहे त्याची आपल्या घरी यायची. हा कसं काय करता ते होय जाय जाय एवढं जाय जाय नको नाराज हो.
अरे इकडे चाल ना.
अय शिरपा गागू नको ते बरं का, हळू जरसाक लोक ऐकतील बाहेर परत.
नाही नाही, हळूच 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 होईल.
शिरपत आता तो खरा गेलाय मधी मैत्रा, पण आता तू वाटच लावतो थांब. आता तो बायकोला फोन करतो आणि रंगे हात पकडून देतो आता. थांब आता फोन करू दे मला एकदा. हा हा हॅलो
हा बोला ना.
वहिनी कुठे आहे?
इकडे वावरात बोला ना भाऊजी.
वावरात काय करू राहिल्या तुम्ही?
हा काय करणार आहे वावरात?
वावरात काय करू राहिल्या?
काम करते आणि काय करते?
अहो मी काय म्हणतोय, मला ओळखलं ना?
हम्म हा मग बाबूराव भाऊजी ना, बोला ना.
हा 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 बरं तुम्ही माझ्या घरी लवकर येता का?
काय हो?
या ना पाचच मिनटं द्या.
अहो एवढं अर्जंट काय काम आहे बरं?
तुम्ही या तर खरी, मी तुम्हाला इकडे आल्यावर सांगतो बरोबर.
बरं येते येते, थांबा, लगेच येते लगेच.
लवकर या बरं का, लवकर या. हा लवकर या.
हम्म
ते जर निघून गेले ना मग काय उपयोग होणार नाही बरं का.
कोण?
पाहुणे ये या लवकर या.
बर बर ठीक.
हा आता शिरपतराव तू जिडं तिडं तोंड घालतो ना, आता तुला समजेल आता. हा येऊ दे तुझी बायको आता.
बाई का बरं बोलवलं असं नाही बाबूराव भाऊनी, काही समजत नाही मला.
आल्या का वहिनी?
हा काय बरं एवढं अर्जंट बोलवलं?
तुम्ही इकडे बस बरं एकदा.
काय?
बरं वहिनी, आता तुम्हाला अर्जंट बोलायचं कारण असं झालं.
हा हा ना,
बरं तो नवऱ्याला काही वाटत नाही का वहिनी? जाऊ दे आता तू विचार कर, यांच्या का याच्यामुळं मावली बायको दीड वर्षापूर्वी निघून गेली, बरोबर?
काय काय झालं मानावऱ्याचं? हम्म हा हम्म
निघून गेली तर गेली, आता मी दीड वर्षापासून बिगर बायकोच आहे, हे तुला आहे माहिती.
हा हा ना बाई, नाही कधीच नाही.
बरं मी कधी आलो तुमच्या घरी? बरं आता मी इकून तिकून तीन महिने झाले, एक मुंबईवरून पोरगी आणली आणली काय काय करून घालती मला, आणली पटून पटून आणली मी स्टेशनवरून, रेल्वे स्टेशनवरून.
आणली का? अरे वा, बरं बरं झालं बाई, तर का आधार. हा हा बरं, तुमच्या बरं नशिबात बायका भेटत आहे बाई.
हा हा भेटत आहे मला, भेटत आहे.
हा ना हा
तर आणली. आता गावात चर्चा झाली वाटतं, कोणा प- माहीत झालं ना, बाबरान पोरगी बाई आणली करून, बाई आणली करून.
हा हा
आता समय एक एकदा येऊन गेला, भेटून गेला, ते झालं ना.
हम्म.
तो तो नवरा आला, तो नवरा तर हलानच हलान म्हणून काही कर म्हणून मला एकदा चान्सच दे म्हणून बाबराव.
म्हणजे
बरं मग मग मी काय केलं माहिती का, म्हणलं अरे माझ्या डोक्यात ती खटकी होती काही, याच्यामुळे माझी बायको गेली, याचं तिचं लफडं होतं ना, बरोबर ना.
हा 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 हा
आणि मग आता काय केलं, मग त्याला चान्स दिलाय म्या, आता काय करतो, दोघं जण घरात आहे.
हा हम्म हम्म.
म्हणलं हा तर सापडायचं नाही ना, मग माझ्या घरातच आहे.
या घरात काय म्हणता?
हा म्हणून तुला बोलून घेतलं, तू आता असं धर ना, असं त्याचं काम कर.
म्हणजे ते बाई आणि ते घरामध्ये आहे काय?
दोघं जण चालू आहे त्याचं काम, काम चालू आहे दाना दाना पाय.
तसं नाही. हो बाई बाई बाई, तुम्ही घरामध्ये काय करू आले इथं?
हा?
हा कुठं काय करतो, कुठं काय
घरामध्ये काय करता? हा तुम्हाला लाज आहे का नाही काय थोडीफार? लाज आहे का थोडीशी?
मग माय पार लाज काढले बाबा.
हा अहो लाज आहे का काय? या बाई सोबत काय करता घरामध्ये?
कुठं काय करतो?
अहो त्या बाबूरावने बायको करून आणली, त्याची पहिली बायको तुमच्या पायी गेली, आता हिला काढून द्यायचं का? हा ते भोळा बाबडा माणूस आहे, त्याला करून घालापुरती आणली त्याने बिचारीने, कशी का व्हायना.
तिला मी शिकत होतो कामधंदा, ती नवीन
काय शिकवलं तुम्ही तिला? अहो काय धरा, लाज धरा ना जरा तुम्ही. इथं तोंड मारते तोंड मारते तोंड मार, एवढं झालं तुम्हाला फक्त.
अगं तिला आणि गे आणि तिला काहीच माहिती नव्हती, मी तिला शिकत होतो का
हा
अरे पण मी तरी शिकवायला भाऊ, तुला नाही म्हणत होतो तुम्ही.
तुम्हाला बायकायला शिकवायचं का? तुम्ही लायसन काढले का?
हा मग हा मग हा मग तुला पन्नास रुपये देतो, पन्नास रुपये देतो.
तुमच्याकडे काही पास आहे का सगळ्या बायांना शिकवायचा? हा नाही नाही, तुमच्याकडे का पास आहे का बायका शिकवायच्या?
नाही, तेच काही नाही.
हा बायका शिकवायचा पास आहे का तुमच्याकडं?
हं?
तो तिकडे फिरला तो,
हं? संग तुला खरं सांगू का, माही काहीच हरकत नव्हती, पण यानं मला म्हणून घरात काय दिली
काय बाबूराव?
याच्याकडे पैसे मागत होता तो.
म्हणजे आता मी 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 बरं बरं तुला फोन
तो माझ्यावर
हा तुम्ही एक नंबरचे खोटारडे, ते बाबूराव भाऊवर मला विश्वास आहे, तुम्ही खोटारडे, तुम्ही एक नंबरचे, वरून जेवढे काळे ना तेवढे पोटात बी काळे आहे.
करून बोलायला हा, हा, सांग बरं वहिनी. हा? म्हणजे याला आहे ना, मी आणली ना, ही सुद्धा काढून द्यायची याला.
पण तुम्ही कशाला द्यायचे हो बाबूराव
सांग.
आणि तुमची संगती आली होती ना, काय तुम्ही कशाला फिरला त्या बाई बरोबर?
भाऊजी?
हं?
हा हा,
अरे बाय बरं नाही फिरलं, तिच्या नवऱ्याच तिच्या नवऱ्याचं सांगितलं.
पण तुम्ही आणला ना मुंबईहून मला, तर तुम्ही काय म्हटलं, त्याच्या त्याच्या बरोबर जा घरात.
हा
आणि मी मी ना नकार दिला तरी तुम्ही पाठवलं मला.
जा म्हणलं बस. बरं तो निघत होता का निघत होता का तो? तो म्हणा नाही बाबा मला, तो म्हणा मित्र आहे आपण दोघं.
मग तुमची पण चूक आहे ना. हा,
म्हटलं बरं येत नाही.
अगं बाई, पण कुणी म्हणलं चल तर लगेच तुम्ही वर तोंड करून निघायचं का?
हा सांग बरं
हा, पण तुम्हाला कळत नाही का एवढी मोठी बायको असताना तुम्ही कसं काय त्याच्या बरोबर तुम्ही
त्यांची गलती आहे.
अगे ते लेकरू त्याला शिकत होतो मी.
काय राहता शिकत होता तू?
काय शिकिता तुम्ही? काय शिकिता तुम्ही?
दरवाजा लावून दरवाजा लावून शिकत होता काय?
चला तुम्ही काय शिकिता तुम्ही?
हा
काय शिकिता?
अगं ते
याय.
काय म्हणतात ना, एवढे मोठे गदडीचे आदडे झाले, तुम्हाला लाज नाही असं करायचे रिकामे काम?
हा?
नाही मग केलं
माझ्यामध्ये काही कमी होते का तुम्हाला?
हा?
केलं काय नाही, काहीच केलं नाही.
मग काय केलं? काय केलं मग?
फक्त तुला सांग
दरवाजा लावून काय केलं तुम्ही?
हा?
हा, काय शिकत?
सांगित शिकत होतो.
हम्म.
त्या बिचारीने आणली ती शिकवीन ना, तुम्हाला काय गरज पडली?
म्हणलं बाबाराव गरीब माणूस आहे, त्याचा परपंच चांगला करा सकट
हा
हा
सकट.
हम्म तुम्ही असं नाही ना.
आणि म्हणलं बाय ती त्याला सोडू नको, भले आम्हाला चहाला म्हणू नको, पण त्या बिचाराला सोडू नको.
हम्म दरवाजा लावून मग?
नाही करायचं काय ते कुत्रे ते कोताडे ते काळा कुत्र सारखं मध्ये घुसत राहते.
अहो माझ्या हाताने दरवाजा उघडला मी तो. हा भाऊ, ते बाबूराव भाऊ चांगले म्हणाव, त्यांनी मला बोलवलं इकडं आणि तुमच्या कारनामे दाखवले.
त्याच्यामुळे
आता काय करायचं याच्यावर?
आता ते काय आपण काय आपलं
काय करायचं आता? मी राहू का जाऊ आता तिथं?
तू काला राहते वहिनी जाय नाही काला राहते.
नाही, मी निघून जाते भाऊजी.
हा.
कशाला राहू? हा जर अशा बाया बघत फिरत तुम्ही कशाला राहू?
हा.
आणि आणि तुम्ही कसं त्यांचं घर तोडताय?
तुमचं माझ्यावर प्रेम राहिलं का? हा, घर तोडता माझी तुला बरं वाटलं बाई.
अरे याला बा याला पहिली बाई बायको यालाच काढून देईल नाही.
हा नाही भाऊजी, तुमची बायको काढून दिली ना, आता मी याच्या घरातून निघून
हा
म्हणून तुम्ही बदला घेतला का?
जाते. नाही, मी आता निघून जाते.
हा
हा,
तुम्ही या बाईकडे आले कस काय? तुम्ही कस काय मध्ये आले? हा
ती काळे कुत्री सारखी मध्ये बुकत बुकत येते ना, म्हणून रावलो होतो.
हा लोकांच्या घरात घुसायची काय गरज आहे तुम्हाला? आपल्या घर पहा ना, आपल्या घरात कोण घुसत कोण नाही ते बघा तुम्ही.
केलं काय तुला? तो काय म्हणा तिला समजून सांग काय कसं करायचं.
हा हा बाबूराव,
मी कसं काय सांगेल म्हणजे मा बायको आहे मी याला सांगेल का मा बायको समजून सांग म्हणून कसं करायचं काय?
नाही मी चूक केली बा.
अरे काय नालायक बोलत हा?
हा तुम्हाला लाज पाहिजे ना काही. तुम्ही कशाला असे काम करताय? आता तुमचं काय करणार? चला तुम्ही घरी, तुम्हाला दाखवते मी.
करू त्या बायकोला
एखादा माग एखादा माघारी तर येता का
हा एक काम करते बाबूराव भाऊजी, मीच नांदत नाही यांच्यापाशी, मी नांदतच नाही.
तू जाय वहीन निघून जाय.
बघा तुम्ही, मी दोन दिवसात निघून जाणार आहे आता.
हा जाय.
आता अजिबात राहत नाही मी इथं.
याला त्या याला या याला
फोन.
हम्म हा देवत नाही याला मंदिरात बी कोणी झोपू द्यायचे नाही याच्या खोडीमुळं.
देवळात झोपू द्या का? हा हा
याला मंदिरातून बी लात मारून काढून देतील. याची
कुताळी कुताळी सुद्धा झोपणार नाही जवळ.
याच्या कुताळ्या तोंडात मुततील.
अय्या
मी सुद्धा राहणार नाही आता इथं.
हम्म
बाबूराव खेळत झाला महाप्रपंच.
लय केला चांगला केला तो तर मा तर केलाच केला तो.
आता एक काम कर, एक काम कर, आता माझं माय बायको घरीच ना, ही घेतो मीच करून आता.
हा हा कसं काय तिचा मुस्का काय ना?
हा मग
मग तुम्ही कशाला ती ती बायकोला आणलं इकडे? कोण होती ती?
अरे तुला काय करायचं तुला मी आहे ना.
आ, तुम्ही पाठवलं ना त्यांच्या संगते, आणि ती बाई आली की तुम्ही फिरला तिकडे.
ए तुला काय तुला ए हा?
मी मी यांच्यासोबतच जाणार आहे आता. मग
हात हात खाली कर
तुला काय तुला काय म्हणली ती?
मग तू तुम्ही कसं म्हणजे तुम्ही हे काय
बाबूराव, बोट खाली कर, बोट खाली कर.
म्हणजे
माल बाब करायची, माय बाब गेली निघून, मी तसं जाऊ काय?
म्हणजे म्हणजे तुला बी चान्स दिला म्हणजे तू आता
तुमच्या तुमच्या माझ्यावर तुमच्या माझ्यावर प्रेम असलं असतं ना तर असं नाही केलं असतं तुम्ही, त्यांच्या बरोबर नाही पाठवलं असतं ना.
हा
म्हणून ती ती यांच्या बायकोला घेऊन आले तुम्ही नंतर, म्हणजे तुम्हाला पैसे पाहिजे म्हणून.
अरे यार बाई पहिली बाईक काढून दिली ना. अगं पहिली बाईक काढून दिली ना मावाली.
हा, म्हणून मला मध्ये टाकायचे आणि मग बदला घ्यायचे असं.
पहिली काढून दिली ना, ही सुद्धा घेऊन पळू तुला. बघ हिला सुद्धा घेऊन पळू. तुला काय करायचं कर आता बाबा आम्हाला.
बरं, मी पोलीस केस करतो आता.
कर तो कुठं लग्न व्हायले नाही
हा चल ग.
मी नाही येणार.
का? नाही नाही, ए, हात काढ बाई.
ए यार, चाल ना. काय?
तुम्ही कसे आहे ना ते मला क- कळालं आता, मी यांच्या बरोबरच जाते.
ए, चल ए याची याचं काढतो चल. आपू को कोपी करू राहू चल.
हा हिला शेरप्या, म्हणजे तुला चान्स दिला, दिल्यानंतर तुला माझी बायको सुद्धा हीच बायको करून घेऊन गेला. बरं मैत्रा, चूक तवाली नाही झाली, गाडची चूक खरी मावाली झाली. हां, पण माझ्या डोक्यात एवढं होतं का यांना माझी पहिली बायको काढून दिली आणि त्या तुझ्या बायकोला सांगितलं, तुझ्या बायकोनं पकडलं आणि पकडल्यानंतर लगेच तू म्हणतो मला आता ही करायची, मग तुझी बायको तुझ्या गुन्हामुळे निघून गेली. हां, आता काय डोकं चालावा आता. आता घेऊन गेला ये मा बायकोला. हं. नाही, आता जातो पोलीस स्टेशनला, कंप्लीट देतो आणि याच्या आता पोलीस स्टेशनमध्ये घालून याला जाट करायला येतो, तेव्हा माय बायको महाबरोबर येईल आता. चला.